हवामान विभागाच्या अंदाजानुसार मान्सूनचं आगमन अगोदरच सुरू झालं असल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील शेतकऱ्यांनी निर्धास्तपणे मृग नक्षत्राच्या मुहूर्तावरती पेरणीला सुरुवात केली आहे. खेडमधील वेरळ येथील प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी आपल्या शेतामध्ये पेरणी पूर्ण केली असून कोकणात प्रथमच आंतरपीक म्हणून पपईचं पीक देखील घेतलेलं आहे. भात शेतीमध्ये पपईच्या बांधावरती होणारी लागवड हा प्रयोग प्रगतशील शेतकरी सदानंद आप्पा कदम यांनी यशस्वी केला आहे. जवळपास चार एकर क्षेत्रामध्ये पेरणी पूर्ण झाली असून भात शेतीच्या बांधावरती पपईची लागवड देखील सुरू आहे. साधारणतः चार हजार पपईंची झाडे त्यांनी त्यांच्या शेतामध्ये यशस्वीरित्या लागवड केलेली आहे. कोकणातल्या लाल मातीमध्ये भात पिकाबरोबरच पपई, शेवगा, भेंडी तसेच पावसाळ्यात येणाऱ्या विविध प्रकारच्या भाज्यांची देखील लागवड करण्यात आलेली आहे. प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या वेरळ येथील अत्याधुनिक शेती पाहण्यासाठी तालुक्यातूनच नव्हे तर जिल्ह्यातून अनेक शेतकरी सध्या येत आहेत. आधुनिक पद्धतीने तांत्रिक अभ्यास करून कोकणातील लाल मातीत देखील विविध पिके घेतली जाऊ शकतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी आपल्या शेतीमधून दाखवून दिलंय.